भाजी नाही, वेळही नाही, उशीर होत आहे, मग मी काय करू असा प्रश्न पडलाय. चला तर मग आज करूया काहीतरी वेगळं, अगदी झटपट. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आता बघूया आपण रेसिपीसाठी. त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला लागणार आहे पीठ घेतलेलं आहे, त्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे आणि आपण त्याला छान असं पोळी लाटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पोळी नाही, पातळ लाटायची आहे. छान अशी पोळी लाटून आपण त्यावर टाकणार आहोत मसाला. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि मुलांना डब्यात देण्यासाठी छान अशी रेसिपी आहे. बघू शकता, पोळी लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ पोळी लाटलेली आहे. त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल टाकल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट, मीठ, थोडीशी साखर, अगदी मुलांना आवडेल यासाठी, आणि थोडासा गरम मसाला, जिरेपूड आणि कोथिंबीर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला पाहू शकता, गरम मसाला, धणेपूड आपण टाकून घेतला. फक्त त्याला गरमायचं आहे.
कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. छान त्याला छानसं पसरून घ्यायचं आहे. कसुरी मेथीसुद्धा पसरून घ्यायची आहे. आता थोडंसं पीठ टाकून मी त्याला लाटून घेत आहे. छानसं लाटून घ्यायचं आहे जेणेकरून ते सुटणार नाहीत. पाहू शकतात, मी साखर विसरले होते, त्यासाठी मी साखर वापस टाकते आहे. आता छान असं झिगझॅग पद्धतीनं त्याला रोल करून घ्यायचं आहे. पाहू शकतात मी जसं करते तसं करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात. पाहू शकतात. आणि त्याला छान असं गोल राऊंडमध्ये करून घ्यायचं आहे.
आणि त्याचं एक साईड वर दाबून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे जेणेकरून ते पोळपाटाला चिटकणार नाही आणि छान असं त्याला रोल करून घ्यायचं आहे. पाहू शकतात गॅस लावून घ्यायचा आहे. तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे. छान असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकतात त्याला छान असे लेअर सुटतात. पराठा लाटून झालेला आहे. तवा गरम होत आहे आणि आपण आता त्याला तव्यावर टाकणार आहोत. बघू शकतात तव्यावर टाकून झालेला आहे. आता छान असं खरपूस पराठ्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यावर त्याच्यावर तूप किंवा तेल सोडून छान असं परतून घेऊ शकतात. तुम्हाला हवं असले तर बटरही लावू शकतात. पराठ्याचा एक साईड छान भाजून घेतलेली आहे. आपण आता त्याला पलटवून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. नक्की तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही त्यांना करू शकता. भाजी नसल्यानंतर किंवा कंटाळा आला असेल, वेळ नसेल, गडबड असेल तर अगदी सोपी अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा. यासोबत आपण दही, चटणी किंवा सॉस हेही लावून देऊ शकतो. पाहू शकतात छान असे लेअर सुटलेले आहेत आणि खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी आणखीन एक पराठा लाटून घेत आहे. पाहू शकता पोळी लाटून झालेली आहे. तसंच तेल त्यावर टाकून तिखट, मीठ, मसाला, थोडीशी साखर, कसुरी मेथी, कोथिंबीर टाकून आणखीन एक पराठा रोल करून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने छान असं भाजून घेत आहे.
पाहू शकता छान असा रोल करून घेत आहे आणि लेअरसुद्धा देऊन झालेले आहेत. आता छान असा पराठा मी लाटून घेते वापस एकदा. मुलांना खायला हा पराठा अगदी छान असा लागतो आणि मुलं आवडीने खातात मसाला पराठा. तुम्हाला हवा असल्यावर त्यामध्ये पावभाजीचा मसालासुद्धा टाकू शकता, त्याच्याने सुगंध अप्रतिम असा लागतो.
रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पाहू शकता छान असा दुसरा पराठाही मी भाजून घेतलेला आहे. अगदी खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता याची मी प्लेटिंग करणार आहे. पाहू शकता अगदी खरपूस असा पराठा भाजून झालेला आहे. आता मी याला काढून घेणार आहे. पाहू शकता मी रोल करून काढून घेतलेला आहे पराठा. आता वेळ आहे प्लेटिंगची. तयार आहे झटपट असा मसाला पराठा. Thank you for watching.